दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर विजापूर मार्गावर शृंगारतळी येथील बरमारे नर्सरीजवळ मालवाहू टेम्पोचा मागील टायर फुटल्यानं भीषण अपघात झाला. यात दोन महिला जागीच ठार झाल्यात. या टेम्पोतील कामगार खेरडी चिपळूणवरून गुहागरकडे स्लॅब टाकण्यासाठी निघाले होते. या टेम्पोमध्ये ड्रायव्हरसहित अकरा जण होते. त्यात तीन महिला होत्या. मृतांमध्ये पार्वती विठ्ठल पाटील वय वर्ष सत्तेचाळीस आणि कविता गंगाराम राठोड वय वर्ष तीस या दोघी राहणार चिपळूण खेरडी यांचा समावेश आहे. हा अपघात इतका भीषण होता की गुहागरच्या दिशेने निघालेला टेम्पो उलट दिशेला रस्त्यावर थेट पलटी झाला. पुरुष मंडळींनी गाडी पलटी झाल्याबरोबर लगेच उड्या मारल्या, त्यामुळे ते बचावले. मात्र महिला या गाडीमध्ये अडकून पडल्या होत्या. त्यांच्या अंगावर मिक्सरची मशीन पडल्यामुळे दोन जणी गाडीतच मृत्युमुखी पडल्या. मृत महिलांना रुग्णवाहिकेने चिखली आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. घटनास्थळी गुहागर पोलिसांनी दाखल होत पुढील कारवाई केली. महिलांच्या दुर्दैवी मृत्यूने मात्र हळहळ व्यक्त होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.